हे बघा, छानपैकी असे लेअर पडलेले आहेत बट्टीला. नमस्कार मैत्रिणींनो, Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे खानदेश प्रसिद्ध वरणबट्टी. तर वरणबट्टी म्हटलं की बायांना खूप प्रश्न येतो की बट्टीचं पीठ नाही आहे घरात अवेलेबल, तर आपण आज बट्टी नाही तर उद्या करू, त्याची पूर्वतयारी करावी लागते, तर त्यासाठी मका वगैरे खूप काही काही टाकतात. तर अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने घरात अवेलेबल असलेल्या वस्तूंमध्येच बट्टी कशी बनवायची मी आज तुम्हाला हे सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर वरणबट्टी बनवण्यासाठी मी येथे गव्हाचे पीठ घेतले आहे, 1 वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, मी हे वरणबट्टीचं पीठ वेगळं न दळता घरीच असलेल्या वस्तूंमध्ये करत आहे. मिक्स करायचे आणि त्यात 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. त्या ओवा आपल्याला छान बारीक करून टाकायचा आहे. हातावर थोड्या चोळायच्या, मग त्यात टाकायच्या, म्हणजे जो ओवांचा जो स्वाद असतो तो त्यात उतरतो. आणि अर्धा चमचा मी मीठ घेतलेले आहे, ते छान मिक्स केले. आणि इथे मी थोडेसे 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, तर ते त्यात आपल्याला मोहन म्हणून टाकायचे आहे. तर बरेच जण यात सोडा टाकतात, तर आपण सोडा न टाकता कडक तेल मोहन म्हणून टाकणार आहोत. ते गरम असल्यामुळे मी चमचाने मिक्स करून घेते. याचा छान असा मुटकुळा तयार होतो, म्हणजे आपलं पीठ आणि मोहन एकदम व्यवस्थित प्रमाण आहे. आणि बरेच जण यात हळद पण टाकतात, तर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर, मी टाकत नाहीये. आणि आता हे आपल्याला पाण्याने भिजवून घ्यायचे आहे. तर आता हा गोळा आपला तयार झालेला आहे. तर हे पीठ आपल्याला 10 मिनिटे असेच राहू द्यायचे आहे. तोपर्यंत मी वरणची डाळ शिजवायला टाकत आहे. आता मी ही डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पाणी थोडे कोमट झाले आहे, यात मी ही डाळ टाकून घेत आहे.
ही आमची घरची डाळ आहे म्हणून तुम्हाला पिवळी दिसत नसेल, तर घरच्या डाळीचं वरण हे खूप चवदार लागतं. आता मी या डाळीमध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. अर्धा टीस्पून हळद टाकली असेल मी. यात मी थोडे मीठ घालणार आहे. नंतर परत आपण वरण बनवताना मीठ टाकणार आहोत आणि थोडे तेल घालणार आहे. आता कुकरचे झाकण लावून मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपल्या पिठालाही 10 मिनिटे झालेली आहेत. मी हे झाकून ठेवले होते. आता मी पोळपाट लाटणे घेतले आहे. आता मी हा एक गोळा घेऊन हे लाटून घेणार आहे. तर बरेच जण काय करतात की हा गोळा जसंच तसाच वाफवायला ठेवतात, पण तसं न करता आपल्या बट्टीला छानपैकी लेयर्स येण्यासाठी मी हा गोळा लाटून घेणार आहे. आता आपली मीडियम साईजने, म्हणजे जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्या लेयर्स या चिटकणार नाहीत एकमेकींना. तर आपल्याला असं हे मध्यभागी आणायचं आहे. इथे परत आपल्याला तेल लावायचे आहे आणि ही पण बाजू अर्धी दुमडवायची आहे. आणि आता ही बाजू परत यावर आणायची आहे. हे असे झाले की हे इथून थोडे फोल्ड करायचे आणि हे असं गोल गोल करत आपल्याला गोल गोळा बनवायचा आहे, म्हणून हे छानपैकी असं थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला असेच सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी हे सर्व गोळे तयार करून घेतले आहे आणि आता मी ते वाफवण्यासाठी इडलीचे भांडं घेतलं आहे आणि ते पाणी उकळल्यावर मी हे ठेवणार आहे. याला मी या साच्यांना थोडे तेल लावून घेतले म्हणजे जेणेकरून चिटकणार नाही. हे बघा, यावर मी आता हे गोळे ठेवून घेत आहे.
तर हे सर्व मी ठेवून घेतले आणि पाणी उकळल्यानंतर आपण हे त्यात ठेवून देणार आहोत. आता मी हे इडलीच्या पात्रामध्ये ठेवत आहे. तर बघा, आत्ताच आपले हे छानपैकी लेअर दिसत आहेत आणि आता त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपली ही वरणाची डाळही शिजली आहे. तर आपले हे 10 ते 15 मिनिटे वाफवण्यासाठी लागणार आहेत. तोपर्यंत मी वरणाच्या फोडणीसाठी साहित्य तयार करून घेणार आहे. आता आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन 5 ते 10 मिनिटे पण झालेली आहेत. तर त्यातील पूर्ण वाफही निघालेली आहे. छानपैकी अशी आपली ही डाळ शिजली आहे. तर आता आपण इथे वरणाला फोडणी टाकून घेणार आहोत. आता मी इथे वरणसाठी येथे कढाई ठेवली आहे. तर आपण वरणसाठी जे जे साहित्य घेतलेलं आहे, तर एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी छोटा, एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. मिरची तिखट आहे म्हणून मी 2च कापून घेतली आहे आणि येथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. अर्धा टीस्पून मी मोहरी घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहे. तर आपण कढईत आता तेल टाकून घेणार आहोत. तर मी येथे कढईत तेल टाकले. तेल गरम झाले की त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. माझी ही पितळची कढई असल्यामुळे ती थोडी पातळ आहे म्हणून तेल लवकर तापते. त्यात मी त्यात मोहरी घातली. मोहरी छान तडतडायला लागली की त्यात जिरे घातले. जिरे छान फुलले की त्यात लसूण टाकला, हिरवी मिरची टाकली. तर खूप जण हे लाल मिरचीचे करतात, लाल तिखटचे, पण आमच्या घरी हे शक्यतोवर हिरव्या मिरचीचेच वरण आवडते म्हणून मी हिरवी मिरची टाकली आहे. त्यात तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. नंतर कांदा टाकायचा आहे.
कडीपत्ता टाकला आणि हे छानपैकी असे परतून घ्यायचे आहे. कांदा थोडा सोनेरी रंग होईपर्यंत परतू द्यायचा आहे. तोपर्यंत आपले बट्टीला इथे 15 मिनिटे झालेली आहेत. तर आपण हे ओपन करून बघूयात. बघा, सोडाखार न टाकता आपली बट्टी खूप छान फुललेली आहे, दुप्पट झालेली आहे. आता हे आपण चाकूने चेक करून बघणार आहोत आपली बट्टी शिजलेली आहे की नाही. यात आपण असा चाकू टाकून बघणार आहोत. हे बघा, चाकूला अजिबात चिटकलेली नाही, म्हणजे आपली बट्टी खूप छान वाफवली गेली आहे. तर आता आपण हा गॅस बंद करून देणार आहोत आणि थंड झाली की मग आपण याचे तुकडे करणार आहोत. तोपर्यंत इथे वरण टाकून घेत आहे मी. आता आपला हा कांदा छानपैकी परतून झालेला आहे. त्यात आता आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो थोडा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे बट्टी बघत आहे. बघा, बट्टी आपण चाकूने चेक केली तर छानपैकी वाफवली गेली आहे. तसेच आपली बट्टी हाताला चिटकत नाहीये, म्हणजेच याचा अर्थ आपली बट्टी छानपैकी अशी वाफवली गेली आहे. तर आपण आता हे खाली उतरवून घेणार आहोत. तर आता आपला इथे टोमॅटो पण छान परतून झाला आहे. आता यात आपण हळद टाकणार आहोत. हळद ही कमीच टाकायची आहे, कारण मी डाळ शिजवताना पण हळद टाकलेली आहे म्हणून. आणि आता यात आपण हे वरण टाकून घेणार आहोत. ते जर तुम्हाला घोटून आवडत असेल तर तुम्ही छानपैकी घोटून घ्यायचे आहे. माझी डाळ खूप छानपैकी शिजलेली आहे म्हणून मला घोटायची गरज नाही आहे. तर मी यात थोडे पाणी टाकून घेणार आहे. आता मी यात थोडे पाणी टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला आता कढईमध्ये टाकायचे आहे. अगदी थोडे पाणी घालते.
जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असे छानपैकी वरण बनवायचे आहे. आणि आता यात आपण उकळी आली की मग मीठ घालणार आहोत. आता आपण ही बट्टी काढून घेणार आहोत. हे बघा, दोन्ही बाजूने छानपैकी वाफवली गेली आहे, अजूनही गरमच आहे. तर याचे आपल्याला आता 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, छानपैकी असे लेअर पडलेले आहेत बट्टीला. हे बघा, ते काढायचे नाही, नाहीतर मग ते आपण जेव्हा तळू तेव्हा एक एक तुकडा होईल त्याचा, म्हणून. आणि आता ही आपल्याला छानपैकी तेलात तळून घ्यायचे आहे. आता आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. आता मी यात मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर मीठ हे नेहमी मी हातानेच टाकते, कारण असं म्हणतात की आपल्या हाताची चव ही आपण जो स्वयंपाक बनवतो त्यात उतरते, म्हणून मी चमचाने कधीही मीठ टाकत नाही, नेहमी हातानेच मीठ टाकते. तर मीठ टाकल्यानंतर अजून आपल्याला थोडे उकळवून घ्यायचे आहे आणि मग नंतर गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आता मी इथे कढई ठेवली गॅसवर आणि त्यात तेल घालून आपण ही छानपैकी आता बट्टी तळून घेणार आहोत. आपले वरणही छानपैकी उकळले आहे. आता मी याचा गॅस बंद करून देत आहे आणि इकडे मी बट्टीसाठी तेल टाकले आहे, तर ते तेलही छानपैकी गरम झालेले आहे. तर गॅसची फ्लेम ही जास्तही न करता मीडियम ठेवायची आहे. आता मी यात थोडा तुकडा टाकला होता, तर तेल छानपैकी तापले आहे. तर यात जेवढ्या बट्ट्या बसतील त्यात आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. बट्टी तळायला वेळ लागला तरी चालेल, पण मीडियम टू लो गॅसवरच तळायची आहे आपल्याला. मी येथे वरणात एक गोष्ट सांगायला विसरली तुम्हाला. आता माझी कोथिंबीर जी होती ती पिवळी पडलेली आहे, म्हणून मी कोथिंबीर नाही घातली. तर यात तुम्ही वरून कोथिंबीर नक्कीच घाला, म्हणजे त्यात कोथिंबीरीचा स्वादही येतो. तर बट्टी आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता आपण ही बट्टी काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे मी या सर्व बट्टी तळून घेत आहे. तर मी येथे सर्व बट्टी तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपल्या प्रत्येक बट्टीला छानपैकी लेअर्स पडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या सर्व बट्टी तळून झालेल्या आहेत. हे बघा, आणि छान क्रिस्पी असा आवाज येत आहे. हे बघा, आणि छान हाताने चुरमा देखील होत आहे आणि आपले वरणही तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.